प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Akiwat Bastwad रस्त्यावर ट्रॅक्टर उलटून दोघेजण बेपत्ता, सरपंच पतीचा मृत्यू, सहा जण बचावले, शिरोळ तालुक्यावर शोककळा. अकिवाट गावचा पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी ट्रॅक्टर ट्रॉलीमधून आठ जण गेले होते. यातील दोघे जण बुडाले असून अकिवाटच्या सरपंचांच्या पतीचा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला, तर यातील सहा जण बचावले आहेत. या घटनेमुळे शिरोळ तालुक्यावर शोककळा पसरली आहे. अकिवाट बस्तवाड रस्त्यावर कृष्णा नदीच्या पुरात ट्रॅक्टर उलटल्याने शुक्रवारी सकाळी नऊ वाजता ही घटना घडली. बचावलेल्यांवर शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले, तर बेपत्ता लोकांचा एनडीआरएफचे पथक शोध घेत आहे. यामध्ये सरपंच पती सुहास पाटील यांचा मृत्यू झालाय, तर रोहिदास माने, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष श्रेणिक चौगले, अरुण कोथळे, सागर माने, अण्णासाहेब हसुरे हे बचावले आहेत, तर माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार बेपत्ता झाले आहेत. गावातील पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी आठ जण ट्रॅक्टर ट्रॉलीमधून नदीच्या पुरातून जात होते. त्यावेळी पाण्याचा प्रचंड वेगामुळे ट्रॉली उलटली. त्यानंतर महापुराच्या पाण्यात आठही जण वाहून गेले. त्यातील सरपंच पती सुहास पाटील, रोहिदास माने पोहत अकिवाट येथे आले. त्यांना जोराची धाप लागल्याने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथे उपचार सुरू असताना सुहास पाटील यांचा मृत्यू झाला. श्रेणिक चौगले, अरुण कोथळे, सागर माने यांनी पोहत बस्तवाडकडील नदीकाठ गाठला, तर इक्बाल बैरागदार, अण्णासाहेब हसुरे राजापूर बंधाऱ्याच्या दिशेने वाहत गेले. त्यातील हसुरे यांना बचाव पथकाने वाचवले, मात्र बैरागदार बेपत्ता झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच तहसीलदार अनिल कुमार हेळकर, कुरुंदवाडचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, नायब तहसीलदार योगेश जमदाडे, गटविकास अधिकारी नारायण घोलप, ग्रामविकास अधिकारी नंदकुमार निर्मले घटनास्थळी दाखल झाले आहेत. दरम्यान या घटनेमुळे शिरोळ तालुक्यावर शोककळा पसरली आहे.
आज तालुक्यातल्या जवळजवळ पस्तीस गावाचा ह्या जलजीवन मिशनच्या कामाचा मी आढावा घेतला. आढावामध्ये बरं चाललंय पण चांगलं नाही असं जाणवलं मला. आणि चांगलं होण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतील, अधिकारी असतील, आमचे सगळे गा गावचे सगळे गा सरपंच असतील, डेप्युटी सरपंच असतील, नागरिक असतील, त्यांना सहकार्याची भूमिकेतून ह्या स्कीम ताबडतोब कंप्लीट करा की जेणेकरून पावसात जर आपण कंप्लीट केल्या, ट्रॅक घेतला, सगळं झालं तर आपल्याला उन्हाळा चालू होईल, त्यावेळी ह्याला पाण्याची आवश्यकता चांगली पडेल आणि स्वच्छ पाणी, निर्मळ पाणी गावाला मिळेल. ह्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांनी प्रयत्न करा असं मी सांगितलेलं आहे. वीस डिसेंबर वीस सप्टेंबरपर्यंत काही स्कीम कंप्लीट करायचं चाललेलं आहे. एक दोन स्कीम मागं राहतील कारण अजून तिथं एक्झिक्युशन बाकी आहे त्याचं. पण वीस सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्कीम आम्ही हँडओव्हर करू आणि उद्घाटन करून गावाला पाणी देऊ असा मला आत्मविश्वास वाटतो. मी अधिकाऱ्यांनाही सांगेन की आपण थोडंसं कार्यक्षम राहून व्यवस्थित करा. आता ही आढावा बैठक वारंवार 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 होत राहणार आहे. एकदा सुरू झाल्यानंतर परत आणखी आढावा बैठकमध्ये आपल्याला किती काम झालं त्याचा आढावा घेता येईल आपल्याला, त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुशअप करता येईल. कॉन्ट्रॅक्टर डिले होतात, कॉन्ट्रॅक्टर काळजी घेत नाहीत. एकेका कॉन्ट्रॅक्टरनं दहा दहा कामं घेतलेले आहेत, त्याला लोड आवरत नाही आहे, त्यामुळं गावची कामासाठी पाण्याला विलंब होतो. एक एक वर्ष, सहा सहा महिनं, दहा दहा महिनं, आठ आठ महिनं आता सगळे कॉन्ट्रॅक्ट विलंबमध्ये आहेत. मला वाटतं पाच सात स्कीमच अशा आहेत की त्या हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेल्या आहेत, बाकीच्या सगळ्या कंप्लीट अधुर आहेत. कधी साठ झालेत, सत्तर झालेत, ऐंशी झालेत, कधी पन्नास झालेले, अशा पर्सेंटेज स्कीममध्ये आपल्याला आढळतात. माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ताकदीनं काम करा. मला कोणाला द्वेष द्यायचा नाही, कोणाला राग काढायचा नाही, कोणाला काय बोलायचं नाही आहे. माझ्या गावाला पाणी मिळालं पाहिजे. जर पाणी नाही मिळालं तर जो तिथं कोण चुकीचा असेल त्याच्यावर मी कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सगळ्यांना सांगितलं. धन्यवाद.